जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार नगर परिषद कार्यालयात टपाली मतदानाच्या प्रक्रियेला सुरुवात झाली आहे. नंदुरबार जिल्ह्यातील चार नगर परिषद क्षेत्रातील निवडणूक प्रक्रियेत प्रत्यक्ष कार्यरत असलेले एकूण सातशे तेहतीस कर्मचारी आपला मतदानाचा हक्क बजावत आहेत. नंदुरबार नगर परिषदेसाठी चारशे अठ्ठ्याण्णव, शहादा नगरपरिषदेसाठी सत्तावन्न, तळोदा नगर परिषद सत्तावन्न, तर नवापूर नगर परिषद निवडणुकीसाठी एकशे एकवीस असे एकूण सातशे तेहतीस मतदार आपला टपाली मतदानाचा हक्क बजावत आहेत. या कर्मचाऱ्यांमध्ये प्रशासकीय अधिकारी, पोलीस कर्मचारी आणि इतर निवडणूक कार्यात सहभागी असलेल्यांचा समावेश आहे. टपाली मतदान हे सुनिश्चित करते की निवडणुकीच्या दिवशी आपले कर्तव्य बजावत असलेले कर्मचारी देखील त्यांच्या लोकशाही हक्कापासून वंचित राहू नयेत. सध्या नगर परिषद कार्यालयात हे मतदान शांततेत आणि नियमांनुसार सुरू आहे. या मतदानामुळे एकूण मतदानाच्या टक्केवारीवर परिणाम होणार आहे एवढे मात्र निश्चित. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.